नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या ब्लॉगमध्ये. हा मित्रांनो, मी ब्लॉगच म्हणणार आहे, कारण आपल्याला आता दररोज हे व्हिडिओज आणायचे आहेत तुमच्यासमोर, कारण मलाही तुमच्यासोबत दररोज बोलायचं आहे, काही ना काही बोलायचं आहे. कारण माझ्या मनामध्ये इतक्या गोष्टी आहेत की कुणाला सांगू हे मला समजत नाही आहे आणि हे सांगणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, तुमच्याही आयुष्यामध्ये काही घटना घडलेल्या असतील, काही किस्से घडलेले असतील की अशा प्रकारचे की तुम्हाला तुमचा जो वेळ चाललेली आहे ती खूप अवघड अडचणीची चाललेली आहे आणि त्या अडचणीच्या काळामधून तुम्हाला बाहेर निघणं हे सहज शक्य होत नाही. मित्रांनो, हाच हीच परिस्थिती आत्ता ही माझ्यावरती आहे. मी तुम्हाला सांगतोय त्या त्याचं तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटत असेल की काही दिवसांपूर्वी काही वेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवत होता आणि आत्ता हा अशा प्रकारचे का व्हिडिओ बनवायला लागला आहे. कारण मित्रांनो, जे माझ्यावर घडतंय, माझ्यावर घडलेलं आहे त्या गोष्टीच सांगण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला आवडेल किंवा नाही आवडेल मला माहिती नाही आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणार नाही करणार मला माहिती नाही आहे. व्हिडिओला लाईक करणार नाही लाईक करणार मला माहिती नाही आहे. पण मला फक्त तुमच्यासोबत बोलायचं आहे, तुमच्यासोबत तुमच्यासमोर माझं म्हणणं मांडायचं आहे, माझं जे बोलणं आहे ते सांगायचं आहे. एवढाच एक छोटासा प्रयत्न आहे हे व्हिडिओज बनवण्याचा. आता इथून पुढचे जे काही व्हिडिओज येतील ते माझ्या परिस्थितीवर असणार आहे, माझ्या आयुष्यावरती असणार आहेत आणि त्याच्यातून काही बोध तुम तुम्हाला तर घेता येईल का नाही मला माहिती नाही, पण जर समजा अशा गोष्टी जर तुमच्यासोबत घडलेल्या आहेत तर तुम्हाला त्यामधून बोध नक्कीच मिळेल, तुम्हाला त्यामधून शिकण्यासारखं खूप काही मिळेल आणि त्या गोष्टी जर तुम्ही शिक तुम्ही जर शिकलात तर त्याचा मला खूप आनंद होईल अशाही परिस्थितीमध्ये. तर मित्रांनो, मी आता सुरुवात सुरुवातीपासून आत्तापर्यंत टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगणार आहे की जन्मापासून ते आत्तापर्यंत कोणकोणती परिस्थिती आली होती आणि ही आत्ताची परिस्थिती अवघड का बनलेली आहे. तर मित्रांनो, माझा जन्म झाला पुण्यामध्ये. पुण्या पुण्यामध्ये देहूरोड हे ठिकाण आहे, सर्वांनाच माहिती असेल, मिलिटरीचं कॅम्प आहे आणि त्या कॅम्पामध्ये माझे वडील सर्व्हिसला होते, सिव्हिल सिव्हिल डिफेन्समध्ये. तर तिथून माझा प्रवास सुरू झाला, तिथे माझा जन्म झाला, तिथे माझं शिक्षणही झालं, बारावीपर्यंत शिक्षण माझं तिथे झालं. त्या वेळेमध्येही आमच्या आमच्या घरामध्येही अनेक परिस्थिती अशा गोष्टी आल्या होत्या की ज्या परिस्थितीमध्ये आईवडिलांना ती परिस्थिती पाहावी लागली होती, जरी सर्व्हिस गव्हर्मेंट सर्व्हिस असून तरीही, कारण अशा काही गोष्टी असतात त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात, तर त्याला टॅकल करून आपल्याला पुढं जायचं असतं. तर अशाच प्रकारची एक परिस्थिती माझ्या आईवडिलांच्याही आयुष्यामध्ये आली होती आणि आईने बऱ्यापैकी साथ दिली, धुनी भांडी करून वडिलांना साथ दिली आणि त्यामधून ते पुढे निघाले आणि पुढे येऊन आमचं आयुष्य सुधारण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, आत्ताही करतात आहे. वडील नाही आहेत मला, वडील दोन हजार सहा साली एक्सपायर झाले, पण आई आहे. पण आई आत्ताच्याही काळामध्ये, आत्ताच्या या वयामध्ये ही मला साथ देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते. मित्रांनो, माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. शिक्षणामध्ये मी दहावीला फेल झालो. फेल झाल्यानंतर मला असं वाटत होतं की हे काय करून बसलो मी, कोणता गुन्हा केला. आणि त्यावेळेस मला असा विचार आला होता मनामध्ये की जीव द्यावा. त्यावेळेस तसा ट्रेंडही होता, कारण त्या गोष्टी मार्क मिळवणं किंवा पास होणं हे खूप त्यावेळेस गरजेचं होतं. आणि त्यावेळेस मी हा छोटासा प्रयत्न केला होता, पण ती चूक होती माझी. त्यामधून मला पुढे निघायचं होतं, मी पुढे निघालो. पुढे जाऊन मी जर समजा फेल झालेलो आहे मी, तर त्याचं मला गिल्ट तर होता, मला दुःख तर झालं होतं, मला वाईट वा वाटलं होतं की आईवडिलांनी एवढं कष्ट करून मला शिकवतात आहे, पण मला काही करता येत नाही. तर आता दहावी फेल तर झालेलो आहे, पण मला काहीतरी करायचं होतं घरच्यांसाठी, तर ते मी करण्याचा प्रयत्न केला. ते स्टेशनरीच्या दुकानावरती, पेपरच्या दुकानावरती मी काम कर केलं तिथं. तेही काम कसं होतं, त्या दुकानामध्ये बसून नव्हतं, दुकानामध्ये पेपर यायचे. पेपर मला पेपरची रद्दी जी असते, रद्दी बंडल असतो, तर तो बंडल घेऊन मला तीन तीन बंडल घेऊन मला आप्पा बळवंत चौकमध्ये एक दुकान होतं, तिथे मला रद्दीच्या दुकानावरती ते पेपर मला पोचवायचे असतात दररोज. आणि त्याचे मला काही पैसे स्टेशनरीवाला देतो. त्यावेळेस मला काहीतरी अडीच हजार का काहीतरी पगार होता, तर ते मला द्यायचे.
पण कष्ट भरपूर होतात. ट्रेनमधून जायचं, ते तीन गट्टे घेऊन दहावीच्या वयामध्ये, आत्ताचं तुमचं दहावीचं वय आहे आणि तुम्ही काय करताय ते तुम्हाला माहिती. जर तुम्ही लहान जर मुलं बघत असाल व्हिडिओ तर तुम्हाला माहिती की दहावीच्या वयामध्ये तुम्ही काय करता आणि मी दहावीच्या वयामध्ये काय करत होतो. आत्ताचं तर ए आयचं जमाना आलेला आहे, मोबाईल आहेत सगळ्यांच्या हातामध्ये, तर त्यावेळेस मोबाईलही नव्हते. तर मोबाईलच्या या जीवनामध्ये सहज शक्य होतं की आपल्याला काम करून पैसे कमवणं. इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, हा यूट्यूबचा व्हिडिओ आहे, फेसबुक आहे, फेसबुकच्या माध्यमातूनही आपल्याला पैसे कमवता येतात. बाकी अनेक असे ड्रॉपशिपिंग आहे, असे अनेक मार्ग आजच्या या युगामध्ये उपलब्ध झालेले आहेत. पण त्या काळी असल्या काहीच गोष्टी नव्हत्या. घरची परिस्थिती खराब होती, त्यावेळेस मला साथ देणं गरजेचं होतं. तर हे काम, हे रद्दीचं हे काम मी त्यावेळेस केलं आणि घरच्यांना थोडंफार आधार द्यावा त्यासाठी मी प्रयत्न केला. कारण मी फेल झालेलो होतो तसं पण मला पुढच्या वर्षी एक्झाम द्यायची होती, त्याचे पण पैसे मला जमवायचे होते. पण ती परिस्थिती अवघड तर होती, पण ती आमच्यापर्यंत पोहोचली नव्हती आत्तापर्यंत, कारण आई वडील त्याला सामोरे जात होते. ती परिस्थिती आमच्यावर डायरेक्ट आलेली नव्हती. तिथूनही पुढे गेलो. दोन हजार सहामध्ये माझे वडील गेले. त्यावेळेस माझी बारावीची परीक्षा होती, पण त्याही परिस्थितीतून मी परीक्षा दिली. कमी मार्क्स पडले पण पास झालो. तर पुढे काय करायचं, पुढे काय करायचं, आता वडील गेले, नोकरी गेली, घराला घराची जबाबदारी माझ्यावर पडली, मला काहीतरी करायचं होतं. सर्व काही गोष्टी माझ्यावर येऊन पडल्या. बहिणीचं लग्न होतं, दोन बहिणींचं लग्न राहिलेलं होतं. आता मला त्या बहिणींचं लग्न करणं, त्यांची जबाबदारी पार पाडणं हे गरजेचं होतं. त्यावेळेस मी एक मॅग्नेट मॉल म्हणून त्यावेळेस होते, सर्व सर्वीकडे होते, काही ब्रांचेस होत्या तशा, पण त्या ब्रांचेसमध्ये एक ब्रांच होती पिंपरीमध्ये, चिंचवडमध्ये. चिंचवडमध्ये मी सिक्युरिटी गार्डचं पण काम केलं त्यावेळेस. बघा ना, बारावीचं वय होतं आणि त्या वयामध्ये मी हे काम करत होतो. त्यावेळेस तर आमच्याकडं राहायला काही नव्हतं, भाड्याच्या घरामध्ये राहत होतो. तर तीही परिस्थिती निघून गेली. त्याच्यानंतर मी जय हिंदमध्ये काम केलं कंपनीमध्ये, जी सोमाटणे फाटा आहे, सोमाटणे फाट्याच्या पुढे गेल्यानंतर ती कंपनी येते, तिथेही मी काम केलं. त्याच्यानंतर आता पुढे काय करायचं, तर पुढे आता मोठ्या बहिणीचं लग्न होतं. मोठ्या बहिणीचं लग्न जमलं कल्याणमध्ये, आंबिवली या ठिकाणी. तिथं मोठ्या बहिणीचं लग्न जमलं. त्याच्यानंतर आता पुढे काय, आता लहान बहिणीचं लग्न आहे, पैसे जमवणं तर गरजेचं आहे. जे पैसे होते वडिलांचे ते संपत आलेले होते, आता काय करायचं. पण अशाही परिस्थितीमध्ये बहिणींच्या घरच्यांनी थोडी साथ दिली. ते म्हणले आमच्या इथं रूम आहे, तो रूम स्वस्तामध्ये, तर तुम्ही घ्या तो रूम. तर मित्रांनो, आम्ही तो रूम घेतला आणि त्या रूममध्ये राहायला सुरुवात केली. तिथून पुढे आता मला नोकरीसाठी कष्ट करायचे होते. नोकरीसाठी आता इथेही नोकरी पाहिजे, नवीन ठिकाण होतं, आम्ही इकडे शिफ्ट झालो. त्यानंतर लहान बहिणीचं आता लग्नाची जबाबदारी माझ्या होती, तर तेही मला पार पाडायचं होतं. तर त्यासाठी नोकरीची धावपळ, नवीन ठिकाण, नवीन ठिकाणी अशाही भरपूर केसेस झाल्या की त्यावेळेस असे फ्रॉड चालायचे की शंभर रुपये द्या, शंभर रुपयाचा फॉर्म भरा, हजार रुपयाचा फॉर्म भरा आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला नोकरी देतो. अशा प्रकारचंही फ्रॉड होतं. नातेवाईकांकडून पण फ्रॉड झालं. त्यांना चहा नाश्ता करवायचा, त्यांना जेवण करवायचं. ते म्हणायचे आम्ही आमच्या मित्र मित्रांकडे किंवा दुसरीकडे लावून देतो कामाला, आम्हाला एवढे पैसे द्या. त्यांनाही पैसे दिले होते, त्यांनीही माझ्यासोबत फ्रॉड केला. अशाही काही गोष्टी घडल्या होत्या. पण त्यामधूनही पुढे निघालो. थोडं थोडं छोटे छोटे कंपनीमध्ये एम्प्लॉयमेंट ऑफिसमधून मला कामं मिळत गेली. त्या कामाच्या दरम्यान मी एक इलेक्ट्रिकल डिप्लोमा कोर्स केला. त्या माध्यमातून मला एक ट्रेड मिळाला टेक्निकलचा. तर तिथून मी पुढे निघालो आणि लहान बहिणीचं लग्न लग्न झालं. त्यानंतर आता माझ्या लग्नाचा मला विचार करायचा होता. याही वेळेमध्ये अशा काही गोष्टी घडून गेल्या ज्या तुम्हाला त्या अतिशय क्रिटिकल आहेत, त्या अतिशय इमोशनल आहेत, त्या नाही सांगू शकत मी. पण अशा काही गोष्टी घडून गेल्या त्यामधूनही मला पुढे निघायचं होतं आणि मी पुढे निघालो. तिथून पुढे आता माझ्या लग्नाचा विचार झाला. माझंही मी लग्न केलं आणि दोन हजार वीसमध्ये माझं कोरोनाच्या दरम्यान माझं लग्न झालं. आणि त्यावेळेस आणि त्यानंतर अशा काही घटना घडत गेल्या ज्या घटना सर्वांच्या आयुष्यात न याव्या अशा काही घटना घडून गेल्या आणि त्यामुळेच मी आजच्या या परिस्थितीमध्ये आहे. पण ठीक आहे, त्या गोष्टी घडून गेल्या आणि त्यानंतरचा काळ मी सांगतो. भांडणं तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतात. आई आणि म्हणजे सासू आणि सुनेची भांडणं, मुलाची आणि आईची भांडणं ही होतच असतात. पण आमच्या घरामध्ये भलत्याच गोष्टी घडल्या होत्या, त्या तुम्हाला सांगूही शकत नाही. अशा वेळेनंतर साथ देणारं कोण नव्हतं. नातेवाईक आता लांब गेलेले आहेत. पैसे जेव्हा दूर जातात तेव्हा नातेवाईकही आपोआप दूर निघून जातात, हे आपलं सर्वांनाच माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती असणं गरजेचं आहे, कारण तुम्हालाही तो अनुभव आला असेल किंवा येणार असेल. तुमच्याकडे जेव्हा पैसे असतात तेव्हा सर्व नातेवाईक गोड असतात, पण तुमच्याकडे जेव्हा पैसे नसतात आणि जेव्हा नसतात आणि त्यांना समजलेलं नसतं त्यावेळेस तर ठीक आहे, पण जेव्हा पैसे नसतात आणि जेव्हा त्यांना समजतं की यांच्याकडे पैसे नाहीत तर त्यावेळेस सर्व नातेवाईक हे दूर निघून जातात, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ही परिस्थिती आत्ताची ही परिस्थिती आहे की त्यानंतर घरामध्ये भांडणं वगैरे होत होती. त्यानंतर सेपरेट राहण्याचा विचार केला. तुम्ही मला कदाचित शिव्या द्याल की आईला सोडून का राहतो, पण अशा काही घटना घडल्या तर माझ्यावरती परिस्थिती आली होती, मला तो निर्णय घ्यावा लागला. आणि तो घेतल्यानंतर नवीन घर घेतलं, तेही कोणाच्या तरी सांगण्यावर. आता घर घेतलं तर घेतलं, पण आता पैसे स्वतःकडे नसेल तर त्या घराचा काही फायदा आहे काय? तर समजा तुम्हाला खाण्यापिण्यालाच पैसे नसतील तर तो फायदाच नाही आहे ना काय. तर आता हे जे तुम्ही मागं घर बघताय, हा दरवाजा आहे, हे भिंत आहे, हे नवीन घरच आहे. ह्या घरामध्येच मी राहतोय आणि इथूनच मी तुम्हाला सांगतोय, इथून पुढे काय परिस्थिती असणार आहे मला माहिती नाही आहे. आता सध्याला मी चांगला चांगली नोकरी शोधण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण ती नोकरी आत्ताच्या काळामध्ये मला मला माहिती नाही काय होतंय, ग्रहमान आहे का काय, काय सांगता येत नाही आहे. पण जिथेही मी प्रयत्न करतो तिथं नकार येतोय.
अशी परिस्थिती झाली आहे. मला खूप अवघड होऊन बसलं आहे. मला कोणाला तरी सांगायचं होतं म्हणून मी तुमच्यासमोर सांगतोय, कारण माझा परिवार आहे, माझा आता मुलगा आहे, एक लहान मुलगा आहे. तुम्ही फोटो नाही तर व्हिडिओमध्ये पाहिला असेल, दिवाळीचा व्हिडिओ होता, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, लहान मुलगा आहे, बायको आहे, आई आहे. या सर्वांचं संगोपन करणं आता सध्याला अवघड झालेलं आहे. तुम्ही जर म्हणत असाल हा ड्रामा वगैरे करतोय, तर ड्रामा बिलकुल नाही आहे. जर तुमच्याकडे पैसे नसतील किंवा तुमच्याकडे पुरेसे पैसे नसतील घर घेण्यासाठी, आणि तुम्ही घर घेऊन जर तुम तुमचं खाणं पिणं किंवा राहणीमान तुम्ही नियमितपणे बाळ म्हणजे त्याला मेंटेन करू शकता, तरच तुम्ही घराकडे वळा स्वतःच्या, नाहीतर घर घेणं म्हणजे हे तुमची घोड चूक असणार आहे. हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे की घर घेणं हे किती मोठी चूक आहे. अनेक व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पण माझ्यावर जी सत्य परिस्थिती घडते तर ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच हा ह्या व्हिडिओमध्ये हाच प्रयत्न होता की मी तुम्हाला संपूर्णपणे समजलो पाहिजे माझं आत्ताचं आत्ताची परिस्थिती काय आणि त्यावेळेसची परिस्थिती काय होती, जन्मापासून ते आत्तापर्यंत कोणकोणत्या गोष्टी घडल्या, या सर्व सांगणं हे खूप गरजेचं होतं. त्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय. इथून पुढे ही मला तुम्हाला खूप बोलाय तुमच्यासोबत खूप बोलायचं आहे, मनापासून बोलायचं आहे आणि मला खूप खूप आशा आहे की तुम्ही मला साथ देणार. आणि अशा परिस्थितीमध्ये मला कोणाची तरी साथ असणं, बायकोची तर साथ खूपच आहे, आईचीही साथ आहे, पण तुमचीही साथ असणं खूप गरजेचं आहे. कारण कधी कधी विचार येतो, भलताच विचार येतो, तो तुम्हाला माहीत असेल मी कोणत्या गोष्टीबद्दल बोलतोय. मोबाईलवरती किंवा व्हिडिओमध्ये बोलणं हे चुकीचं आहे. आता हा यूट्यूबवर जाणार आहे व्हिडिओ, त्यामुळं अशाही काही गोष्टी मनामध्ये येतात, पण मला माहिती आहे मी काहीतरी करू शकतो. मी माझ्या परिवाराला स्वतःला सांभाळण्यामध्ये सा समर्थ आहे. मी काहीतरी करणार, भले मला आता वेळ साथ देत नाही आहे, पण मी काहीतरी करू शकतो आणि मी नक्कीच करणार आहे. आणि फक्त तुमची थोडीशी साथ हवी आहे, तर ती साथ मला द्या बस. आपण मला खरंच वाटते आपण पुढे जाऊया आणि मलाही पुढे जायचं आहे. आणि तुमच्याही घरामध्ये किंवा तुझ्या तुमच्याकडे काही परिस्थिती असतील तर कमेंट करूशी वाटलं तुम्हाला तर नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा की तुमच्याही घरामध्ये तुमच्याही स जवळपास किंवा तुमच्या सराउंडिंग ज्या गोष्टी आहेत, परिस्थिती आहे, अशा घडतात आहे ज्या मी व्हिडिओमध्ये सांगितल्या, तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, हा होता माझा संपूर्ण बायोडेटा जो तुम्हाला सांगणं खूप गरजेचं होतं. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ होता. इथून पुढेही आपल्याला व्हिडिओ आणायचे आहेत. एक एक गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते तुम्हाला सांगायच्या आहेत. तर नक्कीच पुढचा व्हिडिओ असणार आहे घरावरती, पण हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगणार आहे, तर नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.